सकाळी किती वैताग देते बरं.
सहा वाजताची ती बाई दिदी, ती तिला सहा घड्याळ कळत. कम्प्लीट सहा, कम्प्लीट सहाला पण मग कम्प्लीट तिला कस
दरवाजा कशी वाजवते. काहीच नाही, फक्त मध्ये यायचं राहतं आपल्या मध्ये तिला.
मस्त झोपेलेत माझ्याजवळ.
माझ्याजवळ बी किती वेळ झोपली.
लय भारी झोपली ती आज.
लय शहाणी आहे ती.
झोपू दे झोपू दे,
झोपे. आपण स्वयंपाक करेल लय चिंती माग माग.
नाही येणार ती, आळशेली.
काळू झोप भाऊ खाली झोप.
त्याला ती तिला वाटी जायचं आहे त्याच्यावाल्या आता भांडणं भांडणं का चावण पाहिजे त्याच्या पायाला ते ते चावण.
ते बघ ते बघ.
हां मी म्हणले ना चावण त्याच्या पायाला वाटी जायचे, भांडणं काढायचे.
हे घालच धरीन तुझा. जाऊ नको त्याला. झोप तू भाऊ.
हात नको लावू, हात नको लावतो मग,
पाहिलं कसं देऊन कान.
हात नको लावतील म्हणा. झोप.
काळू दूध प्याला का?
गणपती नाही बसवायचं दिदी आपल्याला बाप्पा, गणपती बाप्पा नाही आणायचे
हम्म. हम्म.
का बरं ग? नको तार नको इद्र्यावानी.
अरे तशी नाही, जी दो ही बी लेसची दोरी ना, ही बी लेसची दोरी एक रंगी दोरी घे, या बाई याच्यात हो, हे मध्ये अशी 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 टाक आणि टाईट करून बांध.
अरे पाईप आहे त्याच्या मापाचा.
काहीच गरज नाही कानाची. पाईप पण नको टाकू, पाईप पण टाकू नको. तुला सांगू, कानाला पैसे लागतील साठ सत्तर रुपये.
कसा दिसत भाऊ ते इद्र्यावानी काय विचित्र. ए साठ सत्तर ते लोखंडाचे कान,
मग लोखंडाचे कोणते कान येते?
ते साधे. अरे पडदा ओढायला याला सोपं जाईल म्हणलं. आणि हा ते माळी लावायची आहे ना मग तिथं फुलांच्या दोरा आहे त्या, काय काय दोरा आहे,
हे काय तुम्हाला गणपती बसवायचं आहे ना? हे काय याला?
दोरा बांधेल दादानी.
दोरा बांधील त्याला मग काय अटकवायला त्याला दोरेच बांधावला त्या विचित्रावानी.
अगं याच्यात लेस टाकली, लेस रंगीत दिसन. गणपती नाही बरं का, लवकर गणपती घेऊन ये.
हा ए ती नळी धुवायची होती अगं दीदी,
मा हात कधीच आहे.
हे काय उचलून गेलो
दीदी ती नळी पुसायची होती फडक्यानी वल्ल्या.
त्याने दिली हो.
नाही ना बाप्या,
काय करी ते
मी काढणार नाही आज.
दाबून बघ भीती का नेमकी माझी पक्कड नाही आणली मी. तिकडे किती येईल? भरपूर येईल ना.
हा.
आमची पक्कड भारीच आहे.
तुमची काही पक्कड कधी घेतली
आमच्याकडे सगळं सामान डेकोरेशनचं फक्त
थांब ना दोन मिनिटं, मला तिकडे होस तर.
खुर्चीवरच राह उभा, तो प्लास्टिकचा स्टूल आहे.
काय नाही
दरवर्षी जुगाडच राहत आपलं काहीतरी. चमटू नको तो पाईप.
नाही काय दम काढ ना.
असं घेत होतो.
हा टाक ना, काय नाही. मामा डेकोरेशन करू लागू राहिला. मशीनवर जुगाड घ्या.
याच आहे ना, बाकीचे पाय बांधून.
हा ते माळा बिळ्या आलं ना तिथं मग काही नाही वाटणार. नाही तर फक्त चौकोनी याच्यावरतीच टाकला असतं तरी चाललं असं चौरंगावर.
नाही नाही, खालून मोकळं राहील ना ग ते.
माळा सोडू ना आपण.
आपलं साधंच आपल्या काही हे नाही करायचं.
लय मोठं हो राहिलं तर.
हा ना, मग त्याची घडी कर अजून एक, फक्त चौरंगावरती टाक.
नाही तर ब्लाऊज पीस टाकू किती मस्त एखाद्या डिझाईनचं मस्त पीस आहेत आपल्याकडे.
चौरंगावरती तसं बसवलं तरी चालेल ना. उलटी घडी केली. डार्क बाजूवरून घेणार आहे ती आतमधली. इकडे ना आम्ही आता अशा माळा लावल्या, एकदम सिंपल केलंय, कारण जागाच नाही आम्हाला करायला, एवढी जागा भेटली मशीनवरती जुगाड. काय करते तू त्याचं?
ते इथं चौरंगाचं धागा बांधून घेते मग.
मी आता माझं आवरते, तोपर्यंत तू तिथं तांदूळ आणि ना स्वास्तिक ते काढ. आपल्या इकडे ते गणपतीच्या पाठीमागं ठेवायचं ते होतं बघ ना ग, चक्र चक्र हाय लय सामान आहे आपल्या इकडं, पण ते आता सापडत नाहीये.
हा ते का.
मम्मीचे चालू आहे मोदक. खिरापतीचे पण करते ना काही.
हम्म काही ते काही
हम्म
काही पूर्णाचे काही खिरापतीचे.
हम्म तेल तापत नाही ठेवलं.
नाही इतक्यात त्या पातळकडे करते मी तवीत, इतक्यात तवीत.
किती करायचे अजून?
एकवीस करते ना, एकवीस करू ना.
हम्म.
किती झाले मोजले नाही मी, चालू आहे करायचं रट्टा.
पूर्णाचे कोणते नाही कोणते कसे समजतील ग?
जाऊ दे आपण ए मी कुठं जाऊन आलं रे?
नव्हता तो बाहेर.
नाही ना होत आलं होतं, तुम्ही गेले परत गेला.
मोठा नाही घ्यायचा.
ऑनलाईन टाकायचे का?
इकडून ये दादू.
इकडे पाहिलं का?
तांब्या नाही राहत.
जायची कोपऱ्यामध्ये तिकडे द्यायचं दोन मिनिटं टाकून
बरे.
बघ
दादूला मोदक आवडत आहे.
बघ पुढे.
मम्मी, हे उचल ना.
हा ते मला कोंबड्याने टाकायचे थांब.
त्याच्यातच आहे.
इकडे ना दादू बसलाय जेवायला. पापड बी इकडे फोन पण चालू आहे.
नाही थांब.
मम्मीने पापड तळले, मी पण पापडच खाते. आणि मम्मी ना बसली माझं ड्रेसचं काम घेऊन करायला.
तुझा ड्रेस व्यवस्थित होतच नाही कधीच, काहीतरी होतच त्याला.
बाहेर पाऊस पण येऊन गेला. गणपतीच्या वेळेस पाऊसच राहतो बरं का. पण
मग
आज मस्त आहे, संध्याकाळी डाळ भातच करू आपण, मस्त डाळ भात करू.
हे बुध बाजार भरेल होता का दादू?
हा आज बुधवार पण आहे, आज बाजार पण आहे. हा बाजार पण भरेल होता, आम्ही आलो ना तेव्हा बाजार पण भरत होता. इकडं पापड्या खाऊ राहिले आणि मम्मीची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आता आहे ना डाळ भात बनवायचा मस्त. तर तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करते मम्मी.
बाजारातूनच साबण आण म्हणा आता येताना. तर पहिला फोन कर मटकी
हां पोचली ते मी फोन केला ना.
मामाच्या. मग उशीर होतो परत मोदक करायला संध्याकाळी परत.
हम्म.
मग मोदकला वेळच लागतो ना.
मम्मी ना आता डाळीला फोडणी देते. इकडं डाळ शिजली आहे. कढीपत्ता लई झाला का नाही?
तुला आवडत नाही म्हणून तसं वाटत. ते चमचा नेमकी वल्लाय तेल टाकत.
काय करते? तेल सगळं कढईमध्ये, दुसरे भरपूर चमचे.
हम्म घेऊन घेते.
मोदक तळे तळायचे आपल्याला काही.
हम्म. म्हणूनच ठेवले ते म्हणलं.
पीठ आहे का?
हम्म?
पीठ आहे का?
हा, फ्रीजमध्ये ठेवलंय.
निवत करावं लागेल गणपती बाप्पाला.
एकवीस केले होते मग. हम्म. त्याच्यामुळेच आताच मळलं होतं ना याच्या वेळेस मोदकाला.
मम्मीचे इकडे चालू होते कस्टमर आणि सण होता तरी पण कस्टमर चालूच होते, कारण कस्टमरचं काम आहे ना करूनच द्यावं लागतं, सण असू नाही तर काही पण असो. आम्ही ना आता परत मोदक बनवतोय. सकाळी बनवायला संपले आमचे पीठ.
सकाळी नाही ग बाई, आत्ता चार वाजले ते पार.
हां, ते संपले बनवेल आणि इकडं निवद बनवलाय गणपती बाप्पा. टाकू. ते याने पान हे झालं. ठेवू का इथंच?